नमस्कार, मी डॉक्टर अनुराधा थोरे, राहणार माळेवाडी आणि सध्याच्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनसाठी डॉक्टर सोमवंशी दो- अ, दीपक सोमवंशी सर थांबलेले आहेत आणि अ, सरांचं कार्य समाज अ, कार्य म्हणून त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात खूप सुंदर कार्य करतात सर. लोकांना मोफ माफक दरामध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देतात आणि बरीच वर्ष झालं सर हे सर्व काम करत आहेत. आणि सर आता सध्या राजकारणामध्ये उतरलेले आहेत आणि राजकारणामध्ये हे समाजकारण करणं, लोकांची सेवा करणं, लोकांचा कसा फायदा करून देता येईल या उद्देशाने सर अ, राजकारणामध्ये आलेले आहेत. आणि सरांचं ओव्हरऑल सगळं कार्य बघता शंभर टक्के सरांना सपोर्ट राहणार आहेत आणि अ, येत्या इलेक्शनमध्ये सरच निवडून येतील अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बालाजी बिरादार माळेवाडीकरच्या व सर्व जनतेला आवाहन करतो की निडेबन सर्कल मधून जे जिल्हा परिषदेला थांबले ते आमचे मित्र डॉक्टर दीपक सोमवंशी सर, तसेच निडेबन पंचायत समितीमधून जे थांबले ते आमचे मनोज भाऊ यांच्या आई, या दोघांनी पण आपल्या कार्यातून समाजसेवेचा आधीच ठसा उमटवलेले आहेत. सरांबद्दल बोलायचं झालं तर सरांनी ईश्वर सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून उदगीर व उदगीर सीमा परिषद सीमा भागातील लोकांची सेवा तर करतच आले आहेत, पण त्यांचा लोकांचा असा आग्रह होता सरांना की बाबा तुम्ही समाजकारण तर करत आहात, पण याला राजकारणाची जर जोड दिली तर हेच कामं खूप गतीने होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात होतात. म्हणून लोकांच्या आग्रहाखातर सरांनी या राजकारणात येण्याचा प्रवेश केलेला आहे. आणि मनोज भाऊचं बोलायचं झालं तर मनोज भाऊंनी जिल्हा जिल्हा पंचायत समितीतून आधीच त्यांचं कार्याचा ठसा उमटवलेला आहे. तसंच त्यांच्या आई सुद्धा शल्लाच्या त्यांनी सरपंच होत्या, त्यांनी गावाचा असा बदल करून दाखवलेला आहे की आम्ही काय करू शकतो विकास, हे त्यांनी आधीच दाखवून दिलेला आहे. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की एक चांगले सुशिक्षित आणि कर्तबगार असे उमेदवार आपण दिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आपल्या जनतेला आवाहन करतो की त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावा असं मी आपल्याला आवाहन करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या प्रचारासाठी आपल्या माळेवाडी नगरीमध्ये आमच्या आलेले आहेत. तरी मी गावातील सर्व जनतेच्या वतीनं, सर्व बंधू भगिनींच्या वतीनं, सर्व प्रतिष्ठित नागरिक व महिला भगिनींच्या वतीनं, सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं सर्व गावकऱ्यांना असं आवाहन करतो की त्यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर दीपकजी सोमवंशी साहेब तसेच पंचायत समितीचे निडेबन गणाचे उमेदवार चिखले काकू या दोन्ही उमेदवारांना प्रचंड असा बहुमतानं निवडून द्यावं. हा माळेवाडी हा गाव पूर्वीपासूनच विकास पुरुष मान्य संजय भाऊ बनसोडे साहेबांचं गाव राहिलेलं आहे. त्यांच्या पाठीमागं माळेवाडीची जनता गेल्या दशकापासून खंबीरपणे त्यांच्या पाठीमागं आहे. यावेळेस सुद्धा माळेवाडीतील जनता डॉक्टर दीपक सोमवंशी साहेब जिल्हा परिषदचे उमेदवार तसेच पंचायत समितीचे उमेदवार चिखले काकू यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील, मी अशी गावकऱ्यांच्या वतीनं आशा व्यक्त करतो व गावकऱ्यांना जाहीर आवाहन करतो की आपण सर्वांनी एकमतानं शंभर टक्के मतदान आपण डॉक्टर दीपक सोमवंशी साहेब व चिखले काकू यांना करून बहुमतानं निवडून देऊ, मी अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.